झटपट. राखी पावसानं खराब होऊ नये यासाठी भारतीय टपाल खात्यानं वॉटरप्रूफ विशेष लिफाफे राखी वेळेवर पोहोचावी यासाठी रविवारी देखील पोस्टमन बहिणीच्या घरी पोहोचवणार राखी. वर्धा जिल्ह्यातील श्री साईबाबा लोकप्रबोधन महाविद्यालय वडनेरच्या वतीनं रक्षाबंधनानिमित्त शिकाव कमवा उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना दिले गेले राखी बनवण्याचं प्रशिक्षण. विद्यार्थिनींनी राखी बनवून ग्रामीण परिसरात विक्रीसाठी केल्या उपलब्ध. रायगड जिल्ह्यात पेण तालुक्यातल्या आई डे केअर पेणच्या विशेष मुलांनी बनवल्या 21,000 राख्या. आझादी का अमृत महोत्सव या उपक्रमाअंतर्गत एक राखी देशासाठी एक ऋणानुबंध उपक्रम. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत अहमदनगर जिल्ह्यात सौर ग्राम म्हणून आदर्श गाव हिवरे बाजारची करण्यात आली निवड. महावितरणचे अधीक्षक अभियंता रमेशकुमार पवार यांनी दिली माहिती. बीडच्या गेवराई तालुक्यातील हिरापूर परिसरात राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शेतामध्ये जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे भरले अर्ज. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात आढळला दुर्मिळ प्रजातीचा विंचू. राज्य सरकारनं ग्रामपंचायतीला दिलेल्या लोकजैवविविधता नोंदवहीत सुद्धा जैवविविधता संवर्धन हेतू नोंद. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरानजीक असलेल्या रोझरीपाडा परिसरात वनविभागानं धडक कारवाई करत लाखो रुपये किमतीचं सागवानी लाकूड आणि यंत्र जप्त केलं. कोलकाता येथे महिला निवासी डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ वर्ध्यात सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि युवकांकडून मेणबत्ती फेरी काढून निषेध व्यक्त. आणि वाशिम शहर पोलिसांनी रेल्वे स्थानक परिसरात 1,20,000 रुपयांच्या 10 किलो गांजासह एकाला केली अटक.